सध्या शेतकरी कमेंट करून विचारतात की पाऊस हा कधी उघडणार साहेब?
सध्या आणखीन 17, 18, 19 पर्यंत आपल्या मराठवाड्यात पाऊस चालू राहणार आहे.
19 सप्टेंबर पर्यंत मराठवाड्यात संपूर्ण पाऊस चालूच राहणार.
हो, दररोज एकदा ऊन पडेल पण पुन्हा रात्रीच्याला हजेरी लावेलच.
म्हणजे दुपारनंतरचा रात्रीचा पाऊस राहणार.
हो, दुपारी 4, 3-4 दरम्यान येईल ना, रात्रीच्याला हजेरी लावेल.
बरं, संपूर्ण महाराष्ट्रातून परतीचा पाऊस कधून संपून जाणार आहे सर हे?
15 ऑक्टोबर नंतर.
15 ऑक्टोबरच्या नंतर. मग आता सप्टेंबर महिन्यात पुढील पावसाच्या तारखा सांगा ना सर.
सप्टेंबर महिन्यात आता हे 17, 18, 19 हे तर आहेच आता.
हां हां.
20 पासून थोडं कमी होईल, पण तरी पण काय होणार, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस चालूच राहील. परत पुन्हा 24, 25, 26ला एकदा पाऊस येईल.
24, 25, 26ला. बरं बरं. म्हणजे 26 सप्टेंबरला पुन्हा एकदा पावसाचा, म्हणजे आता जे जसा पडायला तसाच पाऊस राहणार का सर? काय कसं राहणार प्रमाण त्याचं?
आहे, काय काही भागात पडेल तसा,
बरं बरं बरं.
काही जिल्ह्यामध्ये पडेल तसा आता.
बरं, आपल्या मराठवाड्यात आणि परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात हे?
हो, आपल्या मराठवाड्यातच आहे जास्त ते.
बरं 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 सर.
आता आज उद्या पण आता ना आपलं आता सोलापूर, वाशिम,
हां,
हिंगोली इकडलं, लातूर यांचा नंबर आहे आता.
म्हणजे आज आणि उद्या?
नाही, या 3 दिवसात आता.
म्हणजे आपल्या परभणी जिल्ह्यात?
परभणी आहे ना आपल्याकडं पण.
म्हणजे आज आणि उद्या पावसाचं, म्हणजे मराठवाड्यात पाऊस राहीलच 2 दिवस.
हो, 2-3 दिवस आहे मराठवाड्यात पाऊस.
आणि बरं बरं बरं. 3 दिवसानंतर पावसाची पुन्हा उघडीप पाहायला मिळेल.
हो.
ओके ओके सर, धन्यवाद सर, छान माहिती दिली, धन्यवाद.